नवं मैदान, नवी लढाई. मी देखील केली आहे फुल तयारी. निवडणूक लढवायला मीही उत्सुक, नगरसेवक व्हायला मीही इच्छुक. नव्या दमाचे नवे उमेदवार, नवं व्हिजन, नवे दावेदार. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम होय मी इच्छुक. पाहत रहा PCMC न्यूजवर. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय PCMC news. सध्या रणसंग्राम सुरू झाला आहे तो पिंपरी चिंचवड महापालिकेचा आणि अर्थात इच्छुक उमेदवार निश्चितच कोणत्या ना कोणत्या तरी पक्षातून आपल्या उमेदवारीची प्रबळ दावेदारी यावेळी नक्कीच करणार. आणि यामध्ये अशी बरीच नावं आहेत की जे आता या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. अर्थातच PCMC न्यूजच्या होय मी इच्छुक या विशेष कार्यक्रमात अशाच एका इच्छुक उमेदवारांना आपण बोलावलं आहे आणि आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. माझ्यासोबत आहेत अर्थात गणेश लंगोटे साहेब. नमस्कार सर, आणि PCMCच्या होय मी इच्छुक या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत.
नमस्कार.
गणेशजी, मुळात तुमचा आत्तापर्यंतचा सगळा जो राजकीय कारकिर्दीचा प्रवास राहिला आहे तो काँग्रेसमध्ये राहिलेला आहे. साधारण 24-25 वर्ष तुम्ही काम केलं आहे. अगदी राहुल गांधींसोबत तुम्ही काम केलेलं आहे, NSUIमधून देखील तुम्ही काम केलं आहे आणि केवळ पिंपरी चिंचवड अध्यक्ष म्हणून नव्हे, त्यानंतर तुम्ही महाराष्ट्र कमिटीमध्ये गेला आहे, राष्ट्रीय कमिटीमध्ये पण काम केलेलं आहे. आणि आत्ता मात्र तुम्हाला उमेदवारी घ्यायची आहे, तो पक्ष तुम्ही आता बदलून भाजपकडून इच्छुक आहात, तर नेमकं का असा बदल का आहे?
वास्तविक पाहता मी भारतीय जनता पार्टीमध्ये 2016पासून काम करतो आणि जेव्हा या देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आणि राज्यामध्ये देवेंद्रजींचं सरकार यांच्या कार्याला पाहून मला एक प्रेरणा मिळाली, एक उत्साह वाटला आणि त्यांच्याकडे पाहताना असंच वाटलं की हे खरे हे या देशाचा विकास करणार, हे राज्याचा विकास करणार आहेत. आणि या शहरामध्ये स्वर्गीय लक्ष्मणराव जगताप असतील, ह्या ठिकाणी त्यावेळेस आपल्या या परिसरातले आमदार असतील, यांच्याकडं देखील बघितलं तर असं वाटायचं की नाही, आपल्याला विकास करायचा, आपल्या प्रभागाचा विकास करायचा आहे. तर मग ही जे
पण तो प्रभाग कोणता एकदा सांगूनच टाका.
आमचा प्रभाग म्हणजे 14 क्रमांक, प्रभाग क्रमांक 14,
बर बर, म्हणजे चिंचवड स्टेशन येतं त्यामध्ये,
चिंचवड स्टेशन, मोहननगर, रामनगर, काळभोरनगर, आता दत्तवाडी, विठ्ठलवाडी, तो सगळा परिसर आमच्या प्रभागामध्ये येतो.
अगदी दत्तवाडी हां, बर, म्हणजे तुम्ही प्रभाग क्रमांक 14 मधून भाजपकडून इच्छुक आहात.
येस, इच्छुक आहे.
2016ची एक पोटनिवडणूक झाली होती, त्यावेळी देखील तुम्ही त्यावेळी भाजपकडून निवडणूक लढला होता.
हो, 2016च्या निवडणुकीत मला भारतीय जनता पार्टीने मला ऑफर केली होती की तुम्ही ही निवडणूक आमच्या पक्षाकडनं लढावे.
बर बर,
त्यावेळेस लक्ष्मणभाऊ जगताप, स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप होते आणि राज्यसभेचे सदस्य अमरजी साबळे यांनी मला त्या ठिकाणी सांगितलं आणि मी भारतीय जनता पार्टीकडनं आकर्षित झालो होतो त्यांच्या कार्यपद्धतीवरती, कार्यप्रणालीवरती. जसं लक्ष्मण भाऊ जगताप यांचं कार्यप्रणाली पाहून तर मला वाटलं की नाही, आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथून पुढे सामाजिक कामं करायची. विषय कसा असतो, एखाद्या सत्ताधारी पक्षानंतर, आणि नुसते सत्ताधारी न असून चालत नाही, परंतु आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टी ही केवळ सत्तेत नाही तर ती खऱ्या अर्थाने विकासाचं काम करत होती.
म्हणजे त्यांच्याकडे विजन पाहिजे, विकासाचं विजन पाहिजे.
विकासाचं खूप मोठं विजन भारतीय जनता पार्टीकडे होतं.
प्रभाग क्रमांक 14 मधून म्हणजे जी अ म्हणून जो विभाग आहे, म्हणजे OBC राखीव जो आहे, तिथून आपण इच्छुक आहात.
हां, OBC हो.
बरं, आता एकंदरीत प्रभाग क्रमांक 14 मधल्या अशा कोणत्या समस्या आहेत ज्या समस्या उद्या तुम्ही नगरसेवक झालात तर सोडवण्यासाठी पहिल्यांदा हाती घ्याल?
याच्यामध्ये कसं तुम्हाला सांगू का, प्रामुख्याने आता ज्या समस्या आहेत त्या वाहतुकीच्या रस्त्याची दुरावस्था आहे. नंतर त्या ठिकाणी काही आरक्षणे आहेत, ती आरक्षणे अजून ताब्यात आलेली नाही आहे. मग ती ओपन स्पेसची असेल, खेळाच्या मैदानाची असेल, हे आरक्षण ताब्यात आले नाही. प्रथमतः त्या आरक्षण मला ताब्यात घ्यायची आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी बोललं सार्वजनिक स्वच्छतेबाबत असेल, अनेक इथे स्लम्स आहे. आमच्याकडे महात्मा फुले नगर स्लम आहे, खंडोबामाचं स्लम आहे, साईबाबा नगरचं स्लम आहे, अशा अजंठा नगरचा अर्धा भाग आहे आमच्याकडे स्लमचा. ह्या ज्या स्लम्स आहेत ह्या स्लममध्ये सार्वजनिक स्वच्छता जी आहे त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी राबवायची आहे.
बरं,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यामध्ये प्रामुख्याने जो फोकस करायचा आहे, माझा जो अजेंडा आहे, माझं जे फोकस असणार आहे हे क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक आणि सार्वजनिक जे कामं आहेत या विषयावर, सामाजिक विकास कामावरती माझा फोकस असणार आहे.
मुळात म्हणजे तुम्ही स्वतः क्रीडा संयोजक राहिलेला आहात, पिंपरी चिंचवड हाफ मॅरेथॉन देखील तुम्ही भरवलेला आहे. मुळात तुम्हाला क्रीडाविषयक आवड आहे.
हो,
पण मला असं म्हणायचं की जी काही धाव आता महापालिकेच्या माध्यमातून घ्यायची आहे आणि धावपट्टी आता प्रत्यक्षात समोर आलेली आहे, त्याच्यावर आता पळायचं आहे तुम्हाला, तर उद्या तुम्ही फक्त नगरसेवक झाल्यानंतर एकटेच पळू नये तर आपल्या प्रभागातल्या जनतेला पण तुम्ही पळवणार आहात विकासाच्याकडे, विकास मार्गाकडे.
नक्कीच.
तर त्या दृष्टिकोनातून काय विजन आहे, काय स्ट्रॅटेजी आहे?
साहेब, माझे विजन जो आहे ना, मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं, मी ह्या चार सेगमेंटवरती प्रामुख्याने काम करणार आहे. आता यामध्ये पहिला जो सर्वांगीण विकास जो आहे प्रभागाचा, त्यामध्ये जे काय सार्वजनिक सुविधा असतील, रस्ते असतील, वीज असतील, पाणी असेल. आता वीजची समस्या तुम्हाला सांगतो, ही खूप भेडसावणारी समस्या आहे. हा पूर्ण प्रभाग क्रमांक 14 समस्या आहे. यामध्ये कसं झालं आहे, जुन्या ज्या इमारती होत्या, आता काही इमारतींनी ट्रान्सफॉर्मर घेतले, काही इमारतींनी ट्रान्सफॉर्मर न घेताही त्यांना सँक्शन मिळालं आणि त्याचा जो लोड आहे तो लोड येत असतो दररोज. ज्या दिवशी पाणी असतं आणि पाण्यामुळे अनेकांचे मोटर चालू असते आणि त्यामुळे तो लोड येतो आणि त्या लोड आल्यानंतर फ्लक्च्युएशन होतं, कुठे डीम लाईट असते, कुठं विद्युत पुरवठा खंडित होतो. ह्या ज्या समस्या या प्रामुख्याने ह्या जरी महापालिकेच्या अखत्यारीत नसल्या, हा राज्य शासनाच्या अखत्यारीतला विषय असेल, महावितरणचा विषय असेल, तरी मी ती समस्या चांगल्या पद्धतीने सोडू शकतो. किंबहुना मी ते आत्ता पण सोडलेली आहे, त्यासाठी माझा प्रयत्न चालू आहे आणि भविष्यात चांगल्या पद्धतीने मी सोडू शकतो. मी स्थानिक आपले जे विधान परिषदेचे सदस्य आहेत, अमितजी गोरखे भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून त्यांच्या फंडातून आमच्या परिसरामध्ये 3 ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी बसवलेले आहेत. आणि केवळ आता ट्रान्सफॉर्मर बसून होणार नाही, तर भविष्यात त्याला आणखीन काही गोष्टी आहेत. यामध्ये केबलचा प्रश्न आहे, जे अंडरग्राऊंड केबल आहे ती बऱ्याच वर्षापासून ती बदललेली नाही आहे. आणि काय ज्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर नाही त्या ठिकाणी नवीन ट्रान्सफॉर्मर बसवणे, ह्या ज्या प्रश्न आहेत ह्या अगदी तुम्हाला सांगतो, विजेचा प्रश्न तर माझा एकदम त्यावरती माझी PhD झालेली आहे.
म्हणजे थोडक्यात थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की मुळात प्रभाग क्रमांक 14मध्ये जो काही वीज पुरवठा खंडित होतो तर तो अंधार घालून तिथं प्रकाश आणणार आहात, हे तुमचं मूळ काम आहे.
हो, प्रकाश, येस, मूळ काय.
बरं, तर नगरसेवककडून कायम इच्छा असतात प्रत्येक प्रभागातल्या प्रत्येक व्यक्तीची किंवा माझं हे काम व्हायला पाहिजे, ते काम व्हायला पाहिजे, तो माझा लोकप्रतिनिधी आहे म्हणून. तर तुम्हाला तुमच्या प्रभागातल्या जनतेनं निवडून द्यावं यासाठी असं काय तुमच्याकडे विजन आहे की ते तुम्हाला निवडून देण्यासाठी प्रयुक्त होतील?
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, 1995पासनं या प्रभागामध्ये कार्यरत आहे. मी या प्रभागातले समस्या सोडवण्यासाठी 95पासनं महापालिकेत जात असतो.
बर,
म्हणजे अधिकृतरित्या मी गेलो ना सभागृहामध्ये, परंतु जनतेचा प्रश्न 30 वर्षापासून मी महापालिकेत काम जातो.
म्हणजे गेली 30 वर्ष तुम्ही,
माझा प्रशासनाबरोबर चांगला संबंध आहे, मी चांगला समन्वय ठेवू शकतो. महापालिकेच्या माध्यमातून कशा पद्धतीने काम करायचं आहे याची मला चांगली हातोटी आहे आणि माझा चांगला अनुभव आहे. महापालिकेच्या योजना आहेत, अगदी मी सगळ्या योजना मी तंतोतंत म्हणजे लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करतो. मग ते योजना समाज विकास विभागाच्या असतील, महिला बाल कल्याणच्या असतील. आणि या अगोदर 2007 किंवा आता आठवत नाही, 2007-8च्या दरम्यान घरकुलचे फॉर्म निघाले होते. मोहननगर म्हणजे आमच्या ज्या प्रभागातील जे काही घरकुलचे फॉर्म भरले गेले ते 70 ते 80% ते फॉर्म मी भरून दिले त्यांना. की त्यावेळेस ऑनलाईन नव्हती पद्धत, त्यावेळेस हँड रिटर्न फॉर्म असायचे. ते मी मॅन्युअली ते फॉर्म भरून त्यांच्या कागदपत्राची पूर्तता करण्याचं काम देखील मी स्वतः जाऊन पर्सनली मी केलं होतं. आणि ह्यातनं मला शासकीय कामाचा, शासकीय योजनेचा चांगला अनुभव आला. या शासकीयचा नाही, कोरोनाच्या काळामध्ये देखील मी खूप मोठ्या प्रमाणात काम केलं. तुमच्या माहितीने सांगतो, कोरोना काळामध्ये जम्बो कोविड असतील, इतर कुठले हॉस्पिटल असतील, त्या ठिकाणी पेशंटला ॲडमिट करणं, त्या ठिकाणी त्यावेळेस रेमडेसिवीरचा खूप मोठा तुटवडा होता, रेमडेसिवीर अजून प्लाझ्मा असेल, या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देणं, रक्त उपलब्ध करून देणं हे काम केलं. आणि अशाच वेळेस माझ्या सख्या भावाचा मृत्यू झाला होता, तरी देखील मी दुःखात होतो. हे दुःख सोडून पण मी जनतेसाठी त्या कोरोना काळामध्ये मी काम केलं. माझ्यावरती काय होईल, मला कोरोना होईल, माझ्या कुटुंबाला होईल, ह्याचा मी देखील ह्याची तमा बाळगली नाही. मी सातत्याने त्यांच्या त्या प्रश्नामध्ये काम करत होतो.
म्हणजे थोडक्यात तुम्ही सामाजिक कामामध्ये पण अग्रेसर आहात, केवळ फक्त क्रीडाविषयक असं नव्हे, सामाजिक कार्यात पण.
अगदी
आणि 30 वर्ष तुम्ही महापालिकेत वेगवेगळ्या प्रश्नांसाठी गेलेला आहात. बर,
मी सत्तेत नसताना मोहननगर ते रामनगरचा जो रस्ता आहे, जो लिंक रोड आहे, त्याचा पाठपुरावा करून ते ताबा, तो आरक्षणाचा ताबा मिळवण्यासाठी, रस्त्याचा तो ताबा मिळवण्यासाठी मी पाठपुरावा केला आणि तो शेवटपर्यंत मी यशस्वी केला. आता राहिला फक्त एक छोटासा भाग, तो ताब्यात मिळवायचा आहे. ते झालं की हा रस्ता पूर्णपणे डांबरीकरण होईल आणि मोहननगर ते रामनगर हा जो प्रवास आहे हा अगदी सुखकर होईल आणि लोकांना एक पर्याय व्यवस्था मिळेल रस्त्याची. तुम्हाला माहिती आहे, जर पर्याय व्यवस्था असेल, जसं आपण म्हणतो की पर्याय रस्ता असेल तर वाहतूक कोंडी होणार नाही, तर वाहतूक कोंडी ची समस्या ही मिटण्यासाठी त्याचा फायदा होईल.
वा, म्हणजे नगरसेवक नसताना सुद्धा एवढं काम आहे, नगरसेवक झाल्यानंतर काय कराल आता तेच तुम्हाला दाखवायचे अशी आता वेळ येऊन ठेपलेली आहे.
हो,
निश्चितच मला आणखी एक प्रश्न पडतो की मुळातच कोणताही प्रभाग असो, त्यामध्ये तिथल्या महिला असतील, त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे, अर्थातच स्वच्छतागृहांचा प्रश्न आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे. तर यासाठी आपल्या प्रभागातील तरुणांसाठी, महिलांसाठी काही विशेष योजना, काही विशेष स्ट्रॅटेजी तुम्ही काय राबवणार?
निश्चितच मी या परिसरातील महिलांसाठी मी या अगोदर देखील तुम्हाला तुमच्या माहितीने सांगतो, दरवर्षी दिवाळीमध्ये दिवाळी बाजार हा उपक्रम राबवतो.
बर
मी माझ्या खर्चाने त्यांना स्टॉल उपलब्ध करून देतो.
बर.
माझ्या महिला भगिनींचे, माझ्या प्रभागातील महिला भगिनींची दिवाळी गोड व्हावी, केवळ दिवाळी गोड नाही व्हावी तर त्या माध्यमातून त्यांना व्यवसाय करण्याचे एक प्रोत्साहन मिळावं आणि त्या प्रोत्साहनमधनं त्या भविष्यात चांगल्या पद्धतीने त्या उद्योजकता व्हाव्या, हा माझा कायम माझा ध्यास होता. आणि दरवर्षी मी त्या पद्धतीने दिवाळी बाजार त्या ठिकाणी केलं आणि अनेक महिला आता चांगल्या पद्धतीने व्यवसाय करत आहेत.
आता तरुणांसाठी आणि
तरुणांसाठी पण माझ्याकडे आहे उपक्रम आहेत. आता देखील मी वेगवेगळ्या कंपन्यांशी मी संपर्कात आहे, कुणाकडे कुठल्या प्रकारचे वेकन्सीज आहेत. आता आपल्या प्रभागामध्ये प्रत्येक कोणी ग्रॅज्युएशन आहे, कोणी अंडर ग्रॅज्युएट आहे, कोणी इंजिनियर आहे, वेगवेगळ्या शाखेमधले पदवीधर आहेत. त्या पदवीधरांचा मी आता सध्या डेटा गोळा करण्याचं काम करत आहे आणि जिथं जिथं ज्यांच्या ज्यांच्या ज्याला ज्या ज्या पद्धतीने नोकरी मिळू शकते अशा नोकरी मिळवून देण्याचा मी प्रयत्न करतो. पण भविष्यात माझा जो संकल्प आहे रोजगारीचा, बेरोजगारांना रोजगार देण्याचा, तो असा आहे की ह्या सगळ्यांचा मी डेटा कलेक्ट करणार आणि माझ्या जे काय संपर्कातले आहेत किंवा आणखीन मी काय लोकांशी संपर्क करून त्या त्या डिझर्विंग कॅन्डिडेटला मी त्या ठिकाणी नोकरी उपलब्ध करून देणार. किंवा हेच नाही तर माझे या विकसित आपल्या या तरुणांना एक वेगळी कार्यशाळा म्हणजे आपण स्किल
स्किल डेव्हलपमेंट असेल, कौशल्य विकास असेल,
कौशल्य विकास कार्यशाळा करण्याचा माझा एक मानस आहे. तो देखील मी निवडून आल्यानंतर ते करणार आहे. माझा फोकस हा तरुणांसाठी असणार आहे, हा महिलांसाठी असणार आहे आणि सगळ्यात म्हणजे क्रीडा विभागासाठी असणार आहे.
नक्कीच तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि निश्चितच भाजपकडून तुम्ही इच्छुक आहात प्रभाग क्रमांक 14 मधून OBC राखीव या जागेसाठी आणि या ठिकाणी तुम्ही जे काही विजन किंवा संकल्प मांडलेला आहे, अर्थात हे सगळं जनतेच्या हाती आहे, तुमचा जनतेशी चांगला संपर्क देखील आहे आणि मुळातच प्रभागातल्या समस्यांचा अभ्यास देखील आहे आणि मुळात ते सगळं करण्यासाठी तुमच्याकडे त्याच्यावरचं उत्तर पण आहे. आता या सगळ्या माध्यमातून आपण विचार केला तर गणेश लंगोटे हे आता प्रभाग क्रमांक 14 मधून भाजपकडून इच्छुक आहेत. निश्चितच पुढे काय होणार आहे हे आपल्याला भविष्यात कळेलच, पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे होय ते इच्छुक आहेत आणि प्रभाग क्रमांक 14 मधून भाजपकडून ते निवडणूक लढवू पाहत आहेत. असेच अनेक इच्छुक उमेदवार आपल्याला या कार्यक्रमातून पाहायला मिळणार आहे, ज्याचं नावच आहे होय मी इच्छुक. नव्या दमाचे नवे उमेदवार, नवं विजन, नवे दावेदार. पाहत रहा PCMC News.